ठाण्यातील मानपाडा आणि बाळकुम पट्ट्यामध्ये एकाच कुटुंबातील चार ते पाच जणांना उमेदवारी देण्यावरून नाराज झालेल्या शिवसेना शिंदे पक्षाच्या महिला जिल्हाप्रमुख मिनाक्षी शिंदे यांनी राजीनामा देऊन एक प्रकारे एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलं आहे. एकाच कुटुंबातील चार ते पाच जणांना उमेदवारी देण्यावरून उघडपणे भूमिका मांडणाऱ्या शाखा प्रमुखाला निलंबित केलं असून यामुळे नाराज झालेल्या मिनाक्षी शिंदे यांनी राजीनामा देऊन पक्षातील घराणेशाही विरोधात दंड थोपटले आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये मानपाडा, मनोरमानगर, आझादनगर हा परिसर येतो. या भागातून माजी महापौर आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या महिला ठाणे जिल्हाप्रमुख मिनाक्षी शिंदे या निवडून येतात. याच प्रभागातून ज्येष्ठ नगरसेवक संजय भोईर यांचे बंधू भूषण भोईर हे गेल्या वर्षी निवडून आले आहेत. बाळकुमच्या प्रभागातून संजय भोईर, त्यांची पत्नी उषा भोईर आणि त्यांचे वडील देवराम भोईर हे निवडून येतात. भोईर कुटुंबीय आणि मिनाक्षी शिंदे यांच्यात मतभेद असल्याची बाब अनेकदा समोर आलेली आहे. यामुळे मानपाडा प्रभागामध्ये मिनाक्षी शिंदे आणि भूषण भोईर असे दोन गट असल्याचं चित्र आहे. यातूनच भोईर यांच्या जागी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संधी देण्याची मागणी शिंदे गटाकडून होत आहे. याबाबत काही दिवसांपूर्वीच मिनाक्षी शिंदे यांचे समर्थक असलेले शाखाप्रमुख विक्रांत वायचळ यांनीही उघडपणे भूमिका मांडली होती. आम्हाला बाहेरील नको तर स्थानिकच उमेदवार हवा, असं वायचळ यांनी म्हटलेलं होतं. या निमित्ताने त्यांनी भूषण भोईर यांच्या विरोधात सूर लावल्याची चर्चा होती. यामुळेच पक्षविरोधी कार्य केल्याचा ठपका ठेवत शिवसेना शिंदे पक्षाचे सचिव संजय मोरे यांनी वायचळ यांना शाखाप्रमुख पदावरून निलंबित केलं आहे. या कारवाईनंतर लगेचच मिनाक्षी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवून आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. वैयक्तिक कारणास्तव हा राजीनामा देत असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. समर्थक शाखा प्रमुखावरती कारवाई झाल्यामुळेच त्यांनी हा राजीनामा दिल्याची चर्चा शहरामध्ये सुरू आहे.
वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. आता मला असं वाटतं की मी दिलाय राजीनामा, तर त्याच्यावरती उद्या मी तुम्हाला स्पष्टीकरण देईन.
पण मॅडम अ, अ, एका
मला असं वाटतं ज्या प्रभागाचं पालकत्व तुम्ही स्वीकारता त्यावेळी पाल्यांच्या मागे जर तुम्ही ठामपणे उभं राहू शकत असाल तरच ते खरे पालक असतील. आणि माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे आणि ज्यावेळी मला त्या गोष्टीवर चर्चा करायची असेल त्यावेळी मी बोलेल त्या विषयावरती.
का वाटतं निवड
स्थानिक नगरसेवक मागणं ही भूमिका अयोग्य असं मी म्हणणार नाही आणि त्याच्यावरती पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील. माझी आणि मुख्य नेत्यांची चर्चा झाल्यावरती याच्या या विषयावरती मी सविस्तर तुमच्याशी बोलेल.
मॅडम साहेबांशी
मी आता साहेबांशी बोलले आणि साहेब मला वेळ देत आहेत आणि मी साहेबांशी बोलेल आणि त्याच वेळी तुमच्याशी मी या विषयावरती चर्चा करेन.
अनेक
असं वाटतं की बघा, इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाही. प्रभागातल्या कार्यकर्ता जेव्हा काम करत असतो तर त्याची पण मानसिकता असते की आम्हाला पण उमेदवारी मिळावी. द्यायचं की नाही हा शेवटी पक्षश्रेष्ठींचा निर्णय असतो आणि त्या निर्णयावरती पक्षश्रेष्ठी तिकीट देत असतात आणि ह्या विषयावरती पक्षश्रेष्ठीच तुम्हाला उत्तर देतील.
हो
आणि माझी भूमिका कार्यकर्ता व्यक्त केली तर ती कुठे चुकीची नाही.
पण शिव.
नाही, असं नाही. मला असं वाटतं की मी तुम्हाला जसं सांगितलं की कार्यकर्त्याची प्रत्येकाची भावना आहे की त्याने इलेक्शन लढवली पाहिजे, कारण दोन हजार बावीसला बॉडी डिझॉल्व्ह झाल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभागा प्रभागात काम केलेलं आहे. कोविडचा काळ असेल, सगळ्यांनी बघितलेला आहे आणि म्हणून प्रत्येकाची इच्छा असते की आम्हाला पण नव्यांना संधी द्यावी म्हणून. ते तुम्हाला मी सांगितलं ना की इच्छा व्यक्त करणं हा गुन्हा नाही आणि देणं न देणं हा पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे. ते ज्यावेळी त्याच्यावरती निर्णय घेतील त्यावेळी कार्यकर्ता म्हणून त्या कामात सहभाग घेणं हा आमचा सगळ्यांचं काम आहे. पण त्याच्यावरती आता मी काय रिएक्शन देणार नाही. उद्या मी पक्षश्रेष्ठींशी बोलल्यावरती तुम्हाला उत्तर देईन.
म्हणून शिवसेना
असं वाटतं ह्याला राजकारण म्हणता येणार नाही की घरातली भांडणं आहेत किंवा घरात तुम्हाला माहिती आहे की ह्या धुसफूस होत असतात आणि ते आमचं घरातलं वातावरण आहे आणि ते घरातले ज्यावेळी ह्याच्यावरती सगळ्या गोष्टीवर तोडगा काढतील आणि त्यानंतरच मी ह्याच्यावर स्पष्टपणे तुमच्याशी बोलेन.
प्रत्यक्षपणे
तेच सांगितलं ना, उद्या मी बोलल्यानंतरच स्पष्ट करेल की ह्याच्यावरती पुढे काय होणार आहे म्हणून. आता तर मी त्याच्यावरती तुमच्याशी सविस्तर चर्चा करू शकत नाही आणि माझं प्रत्येकाला माहिती की मला स्पष्ट बोलायला आवडेल, तर आता राखून बोलण्यापेक्षा मी उद्या स्पष्टच तुमच्याशी बोलेल. ह्याच्यावर नाराज माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला नाराजी दिसते का?
शिंदे साहेबांचा
मी पक्षाचे कार्यकर्ता आहे. बघा, पद गेलं किंवा जिल्हा प्रमुख पद काढलं म्हणून मिनाक्षी शिंदे संपत नाही. मिनाक्षी शिंदे आहे तिथेच राहणार आहे. पण ठीक आहे, मला वाटलं माझ्या कार्यकर्त्याच्या मागे ठामपणे भूमिका मांडणं पालक म्हणून ती मी मांडलेली आहे. आता पुढे वरिष्ठ ठरवतील काय करायचं ते.
येणारी जिम्मेदारी
आता मी त्याच्यावर काय बोलणार नाही, मी उद्याच तुम्हाला त्याच्यावरती उत्तर देऊ शकेन.
नक्की
तुमची भावना आहे, तुम्हाला सांगितले की हे वरिष्ठांनी आता ठरवलं पाहिजे की वर्षानुवर्ष म्हणजे आता स्थानिकांची मागणी होते तर त्याच्यावरती आता निर्णय वरिष्ठ घेणार आहेत आणि त्याच्यावरती मी तुम्हाला जसं सांगितलं की मी उद्याच बोलेल, तर मी उद्या बोलेल.
निवडणूक लढवणार
अजून मी फॉर्म पण नाही आणलेलं, तुम्ही माझं नाव पण बघितलं नसेल अजून, ते बघेल आता मी काय करायचं ते.
पन्नास टक्के महिला
महिलांचं ऐकलं जातं, ह्याचं उत्तम उदाहरण मी आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं एवढं वर्ष मी राजकारणात सक्रिय सहभाग माझा दिसतोय, ते ऐकतायत म्हणूनच सक्रिय सहभाग माझा आहे.
येणारा
मी तुम्हाला तेच सांगितलं ना, आता मी तुम्हाला काय सांगू शकत नाही, आता पुढे बघू काय होईल. मी अजून कोणाचे फोन बघितलेले नाही, मी अजून कोणाचा काय फोन बघितला नाही, कारण माझे कार्यक्रमच चालू आहे आणि कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे मी अजून फोन हातातच घेतलेला नाही.
जसं बातम्या.